दादरला तू त्या हमालाला किती पैसे the less?
काय?
दादरला तू त्या हमालाला किती पैसे the less?
20 रुपये.
हां.
काय करताय?
दिवसभराच्या प्रवासाचा हिशोब लिहितोय. लिहून ठेवायला नको?
तुमच्या चिठ्ठ्या मिळाल्या शकूसाठी लिहिलेल्या. दिल्या का नाही तिला?
नाही जमलं.
कराग्रे वसते लक्ष्मी, करमध्ये सरस्वती, करमूले च गोविंदं, प्रभाते करदर्शनम्.
वहिनी, तू अशी कपडे धुतेस ना, मला आईची आठवण येते. अशीच कपडे धुवायची इथे. जाऊ दे.
वीरू, तू शकूला भेटला असशील ना?
तू गेलीस त्या वाटेवर आजही ते ऊन तसंच पसरलेलं आहे. तू गेलीस तो बांध, ती बाभळ, तो मी, आम्ही सारे सारे तसेच आहोत. तू गेलीस, चैतन्य गेलं. आता उरावे रिकामे भांडे फक्त उपयोगापुरते. यंदाच्या हंगामात रानाला जेव्हा नवे कोंब फुटतील, बाभळीला पिवळी फुलं येतील, तेव्हा परत येशील? येशील ना शकू? तुझा वसंता.
चळ लागलाय? हं? पदर बशी व्हायचंय तुला? हं? कळत कसं नाही ग? हं?
बाबा आता बास झालं, दुसरा लोटा चाललाय.
अव देशमुखांना विचारायला हवं आता.
काय
अरे गप रावा.
काय काय माहितीये ना कशाचं बोलतेय मी? शकूचं.
पार्वती, अगं तिचं काय विचारायचं?
दालगीत घालतायत का विचारा आपल्या शकूला.
त्यांचं ना आपलं जमणार आहे का?
का काय कमी हाय आपल्याला? हं?
जाऊ दे की पार्वती, लेकरू आहे अजून ते.
लेकरू तिच्या आवडी होते तेव्हा झाली होती मला ती.
काय बोलणार आता?
आता विचारताय का नुसतं तोंडातल्या तोंडातच? जावा की, मैतर आहे ना तुमचा.
आईने खूप मारलं शकू अक्काला.
का?
तुझ्या दादाने तिचा आंबाडा सोडवला ना.
हो.
मग काय, माझा पण सोडवशील का आंबाडा?
मोठा झाल्यावर सोडवेन.
बरं ठीक आहे.
पाटील, तुम्ही मला आपला मैत्र मानताय म्हणून धाडस करतोय बघा. पोरांच्या जीवाचा पार गुताडा झालाय बघा. माझी शकू आणि तुमचा वसंता.
काय पिक्चरची स्टोरी सांगताय? काय केलंय काय वसंतानी?
कराय कशाला लागतंय ताई? अहो निसर्ग आहे, आपाप घडते बघा सगळं.
काय गल्लीतली कुत्री आहेत का आपोआप व्हायला?
पाटलीनबाई, एवढं घाण बोलायला काय कारण?
विषय काय चालवलाय तुम्ही लोकांनी? काय केलंय काय वसंतानी?
तक्रार घेऊन नाही आले मी.
मग प्रस्ताव घेऊन आलीयस?
जरा शांततेने बोलता येईल आपल्याला.
कसली शांतता?
पाटलीनबाई, खरं सांगते म्ह्या, तुमचा वसंतान माझी शकू.
फार मोठ्या घरचे वासे मोजलेस बाई तू. एकतर वसंतराव म्हणा, नाहीतर धाकले पाटील किंवा धाकले देशमुख. थेट वसंता? उद्या सून करून घ्या म्हणाल.
तेच सांगाय आले म्ह्या.
दाद देते हिमतीची तुझ्या बया.
काय कमी हाय? हा, देशमुख असाल तुम्ही तुमच्या घरचे, आणि आम्हाला तरी काय कमी आहे? किलोभर सोनं घालू मुलीच्या अंगावर असंच. कुणाच्या हिमतीचं काढतेस ग? वाघाचा काळीज आहे माझ्या मर्दाचं. बरोबरीचं म्हणशील तर मल्हारराव राजा होऊन गेला आमच्यातला.
अगं भास्कर पर्वते, अगं भांडाय आलो का आपण?
भांडत नाही, पण पाटलीनबाईंनी न्यायाचं काय ते बोलावं.
बोललेही असते बरोबरीची असतीस तर. बोट धरायला दिलं तर मनगट धरताय तुम्ही. चालायला लागा गाव सोडून.
शारदा, काय बोलतीस हे? भानावरच ना?
अक्काबाईला कधी भानच राहत नाही त्याचं. काय खरंय की नाही? अक्काबाईला फक्त जातपात मोठेपणा हेच सगळं. अक्काबाई, मी पण खालच्याच जातीची, मग मालकाला कशी चालते मी?
ठेवलीये तुला, काय हरकत आहे त्याला? नरदेह कुठे ना कुठे घाणीत जायचाच, म्हणून मी डबकच आणून ठेवलंय घराच्या शेजारी.
शकूला सुद्धा ठेवू की वसंतासाठी.
ए, तोंडावर हा तुझं, नाहीतर जीभ कापून हातात देईन तुझ्या. काय म्हणायचं नाही माझ्या लेकीला. ओ बसला काय तुम्ही बैल वाहनावानी? उठा की, चल ग.
आहे.
येतो पाटील.
येतो पाटील.
अक्काबाई अजून विचार कर. अक्काबाई, येणारा काळ अवघड असेल. काहीच राहायचं नाही ग तुझा हातोरा. माती ढासळेल, हे वासे पोकळ होतील. वाडे राहायचे नाहीत आणि वाडेवाले पण राहायचे नाहीत. अगं अक्काबाई, नग चुरगळू कवळी मन. विचार करून बघ ना एकदा माय.
हो, तुझ्याकडूनच शहाणपणा शिकायचा राहिला होता. चालायला लागित ना.